पी एम किसान योजनेचा एकशे एक्क्याऐंशी बांगलादेशींनी घेतला लाभ, संबंधितांवर कठोर कारवाईची मागणी. नाशिकच्या कळवण तालुक्यात प्रधानमंत्री किसान योजनेमध्ये तब्बल एकशे एक्क्याऐंशी बोगस लाभार्थी आढळून आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. याबाबत भाजप नेते किरीट सोमय्या यांनी आज कळवण कृषी अधिकारी आणि कळवण पोलिसांची भेट घेतली. यावेळी त्यांनी संबंधित लाभार्थ्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी केली.
प्रधानमंत्री किसान सन्मान योजना यात पण बांगलादेशी घुसले अशी माहिती ग्रामस्थांनी मला ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांनी काही दिवसापूर्वी दिली. गेल्या आठ दिवसात हे कन्फर्म झालं की ही गोष्ट खरी आहे. हे एकशे एक्क्याऐंशी लोकांना पैसे गेले. तक्रारी केल्यानंतर आत्ता तहसीलदारनी त्याच्या संदर्भात आता पोलिसात तक्रार करायचं मान्य केलं आहे. त्यांना पहिला हप्ता गेल्यानंतर बोमाबोम झाली म्हणून पुढचे हप्ते दिले गेले नाही आहेत. पण हे एक्क्याऐंशी लोक कोण? कारण की थोडं संशोधन केलं तर याचे जे बँक अकाउंट आहे हे पश्चिम बंगाल आणि तिथल्या बांगलादेशला लागून असलेल्या गावातले आहेत. म्हणजे बांगलादेशी लोक हे आपल्याकडे लाभार्थी म्हणून नावं रजिस्टर्ड करून घेऊन पैसे खातात. ह्या एक योजनेत सापडलं, दुसऱ्या योजनेत काय असेल, म्हणून मी पोलिसांना आग्रह केला आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याचं कबूल केलं आहे. ते आता तहसीलदार आणि बाकी अधिकाऱ्यांशी बोलणार. हे एक्क्याऐंशी लोक हे कोण, कोणी अकाउंट उघडले, बँक अकाउंट कुठले, त्यात काय काय व्यवहार झाले आहेत, त्यासाठी गरज पडली तर केंद्र सरकारची पण मदत घेऊ.
तसेच विधानसभा निवडणुकीत देखील बोगस मतदान केल्याचं किरीट सोमय्या यांनी सांगितलंय.
आणि येण्याचा उद्देश हा आहे, हे इथे आता ग्रामस्थांचा जागरूकपणामुळे बाहेर आलं. हे दुसरीकडे असेल तर माहीत नाही आहे, माहीत नाही आहे, पण असूही शकते. ज्याचं जन्म प्रमाणपत्र घोटाळा बाहेर आला त्यावेळी माझ्याकडे तक्रार तर मालेगावची आली होती, पण आता लक्षात आलं की विधानसभा निवडणुकीचा आचारसंहिता प्रचाराच्या दरम्यान दोन लाख लोकांनी बोगस अर्ज केले, म्हणून इथून एवढा मोठा घोटाळा निघाला. तर यात पण आता गुन्हा दाखल तर निश्चित होणार, आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर काही दिवस आपण पोलिसांना देऊ, काय बाहेर येते पाहू.
मग अधिकाऱ्यांवर सर काय कारवाई जगदीश अधिकारी?
आता यात इन्व्हेस्टिगेशन पोलिसांनी करायचं मान्य केलं आहे.
त्यामुळे आता पोलीस आणि कृषी अधिकारी याबाबत काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी धनंजय बोरसे, नाशिक.